flowerchibhaji तर सर्वांचीच परिचयाची आहे, पण बऱ्याच जणांना ती साधी बनवली तर आवडत नाही. म्हणून मी आज बनवणार आहे हिरवे मटार घालून चमचमीत flowerchibhaji. डबा तर फस्त होईलच, पण सर्वजण चाटून पुसून खातील ही खात्री आहे.
नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. अशाच मस्त चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी स्मिता's क्लाउड किचनला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.
भाजी करण्यासाठी चारशे ग्रॅम फ्लावरचा वापर मी इथे करणार आहे. फ्लावर प्रथम छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायची आहे आणि गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यात अर्धा कप हिरवे ओले मटार मी वापरणार आहे. तसेच दीड चमचा नेहमीच्या वापरातील चटणी टाकून घ्यायची आहे.
एक चमचा कश्मीरी मिरची पावडर मी इथे घेतलेली आहे. दोन चमचे धणे पावडर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरे पावडर देखील टाकून घेतली आहे. एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, एक तेजपान घेतलेलं आहे. अगदी थोडेसे दालचिनीचे तुकडे घेतले आहेत. अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. छोटा अर्धा चमचा हळद देखील टाकून घेतलेली आहे. अर्धा लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. यात आता पाव कप दही टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व घटक अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत.
जेव्हा या सर्व मसाल्यांचा फ्लेवर फ्लावरमध्ये मिक्स होईल, अगदी पूर्णपणे शोषला जाईल, तेव्हा ही साधी flowerchibhaji देखील चिकन मटनसारखी चमचमीत मसालेदार लागेल. फ्लावरमध्ये सगळे मसाले अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता हे मिश्रण अर्धा तास झाकून ठेवायचं आहे.
साधारण अर्ध्या तासानंतर भाजीसाठी एक मोठा कांदा आणि अर्ध्या टोमॅटोचा वापर करून त्याची प्युरी मी इथे तयार करून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटोची प्युरी मी इथे तयार करून घेतलेली आहे. गॅस पेटवून त्यावर मी पॅन ठेवून घेतली आहे. पॅनमध्ये भाजी करण्यासाठी आपल्या आवडीनुसार तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यात कांदा आणि टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. घरात कुणाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर यात तुम्ही छोटा अर्धा चमचा साखर देखील टाकू शकतात. साखर घातल्यामुळे टोमॅटोमुळे होणारी ॲसिडिटी होत नाही.
प्युरी छान तेल सुटेपर्यंत फ्राय झालेली आहे. त्यात आता मॅरिनेट केलेली फ्लावर टाकून घ्यायची आहे. जवळपास तीन ते चार मिनटं ही flowerchibhaji अशीच परतवून घ्यायची आहे. भाजी फ्राय करून जवळपास चार मिनटं झाले आहेत. या भाजीत मी आता एक कप पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही पाणी आवडीनुसार अजून थोडं जास्त देखील टाकू शकतात, पण मला भाजी जरा कोरडीच करायची आहे म्हणून मी एक कप पाण्याचाच वापर इथे केलेला आहे. पाणी टाकून भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पॅनवर आता झाकण ठेवून घ्यायचं आहे. ही भाजी शिजायला मंद आचेवर चौदा ते पंधरा मिनटं सहज लागतात. गॅस मंदच ठेवायचा आहे. साधारण बारा मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि भाजी व्यवस्थित चाळून ती शिजली की नाही ते मी चेक करून घेणार आहे. भाजी जरा किंचित कच्चट वाटते आहे म्हणून मी परत झाकण ठेवून घेतलेलं आहे. दोन तीन मिनिटात ती आता सहज शिजेल. साधारण तीन मिनिटांनंतर मी हे झाकण परत काढून घेतलं आहे. भाजी परत एकदा व्यवस्थित चाळून घेते आणि शिजली की नाही ते चेक करून घेते. भाजी आता अगदी व्यवस्थित परफेक्ट शिजलेली आहे. साधारण पंधरा मिनटं ही भाजी शिजायला लागलेली आहेत. गॅस बंद करून वरून मी थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. भाजीचं टेक्स्चर अगदी परफेक्ट आलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात. डब्यासाठी छान जरा कोरडी अशी भाजी इथे बनलेली आहे. खाण्यासाठी गरमागरम भाजी सर्व करून घ्यायची आहे. अगदी पाहुणे आल्यावर देखील तुम्ही अशा पद्धतीने फ्लावरची ही भाजी बनवू शकतात.
चिकन मटनच्या भाजी इतकीच ती चमचमीत बनते आणि सर्वजण चाटून पुसून नक्की खातील एवढी मला खात्री आहे. सो तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.